पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान युद्धाचे ढग आणखीच गडद झाल्याचे दिसून येत आहे. पाकिस्तानच्या वेगवेगळ्या नेत्यांकडून बेताल वक्तव्य आणि अणुबॉम्ब फोडण्याच्या धमक्यांचा आता नवल राहिलेलं नाही. 13 दिवस उलटले तरी सीमेवर असणारा तणाव आणि भारताकडून तिन्ही सैन्य दलाची तयारी यामुळे पाकिस्तानची चांगलीच घाबरगुंडी उडाली आहे. अर्थातच काल भारत सरकारने संपूर्ण राज्यांना मॉक ड्रिल घेण्याचे आदेश दिले. या दरम्यान सायरन वाजवण्यात येणार आहे. नागरिकांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात येणार आहेत. पण मॉक ड्रिल दरम्यान केंद्राने कोणते निर्देश दिले, काय करावं, काय टाळावं या सर्व बाबी आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. भारत पाकिस्तान सीमारेषेवर वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सर्व राज्यांना काही निर्देश दिले असून मॉक ड्रिल घेऊन नागरिकांना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्यासाठीचे आदेश दिले आहेत. पण मॉक ड्रिल नेमकी का केली जात आहे यासंबंधी आपण समजून घेऊ. 1971 नंतर प्रथमच देशव्यापी नागरी सुरक्षा सराव घेतला जाणार आहे. युद्धसदृश परिस्थितीत नागरिकांचे संरक्षण, मालमत्तेची सुरक्षा आणि जनतेचे मनोबल कायम राखण्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. शिक्षण, सजगता आणि समन्वय वाढवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर सराव घेण्यात येणार आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार मॉक ड्रिल? जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात यांसारख्या पाकिस्तान सीमेलगतच्या राज्यांतील 244 नागरी सुरक्षा जिल्ह्यात, निवडक जिल्ह्यांतील संवेदनशील ठिकाणे, शहरांतील बाजारपेठा, सरकारी व प्रशासकीय इमारती, पोलीस ठाणे, फायर स्टेशन, सैन्यतळ, गर्दीची ठिकाणे यात ही मॉक ड्रिल होणार आहे. नागरी सुरक्षा अधिनियम 1968 नुसार ही मॉक ड्रिल केली जात आहे. या मॉक ड्रिलचे उद्दिष्ट कोणते? नागरिकांचे प्राण वाचवणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान टाळणे, युद्ध किंवा आपत्ती काळात मनोधैर्य टिकवणे, सशस्त्र दलांना पाठबळ देणे. सायरन कसे वाजतात आणि काय करावे? सायरन 120 ते 140 डेसिबल आवाज 2 ते 5 किलोमीटर पर्यंत पोहोचतो. आवाजात सायक्लिक पॅटर्न म्हणजेच हळूहळू वाढतो व कमी होतो. आपत्कालीन ठिकाणी पोलीस, सैन्य ठाणे, बाजार, सरकारी कार्यालये आहेत. आवाज ऐकताच सुरक्षित ठिकाणी जाण्यास सुरुवात करा. घाबरून जाऊ नका. सरकारी अलर्ट्सकडे लक्ष द्या. खुल्या जागांपासून दूर जा. बंद जागेत थांबा. कोण सहभागी होणार? जिल्हाधिकारी, पोलीस, प्रशासनिक यंत्रणा, सिव्हिल डिफेन्स वॉर्डन्स व होमगार्ड्स, कॉलेज शाळांतील विद्यार्थी, NCC, NSS, NYKS सदस्य. महाराष्ट्रात कुठे होणार मॉक ड्रिल? महाराष्ट्रात मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, नाशिक, नागोठणे, मनमाड, सिन्नर, थळवायशेत, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा 16 ठिकाणी मॉक ड्रिल पार पडणार आहे.
दरम्यान यापूर्वी 1971 मध्येही पाकिस्तान विरोधात युद्धाचे ढग जमा झाल्यावर संपूर्ण देशभरात मॉक ड्रिल घेण्यात आलं होतं. तेव्हाही शहरात सायरन वाजायचे, ब्लॅकआउटचा सरावही केला जायचा, असा अनुभव आजही ज्येष्ठ नागरिक सांगतात. त्यामुळे नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला फक्त स्वतःची काळजी घ्यायची आहे. ही मॉक ड्रिल केवळ सावधगिरीची पावले म्हणून सरकारचे एक पाऊल आहे. यामध्ये घाबरण्याचं कारण नाही, पण सजग राहणं आवश्यक आहे. आपण सजग राहू, सहकार्य करू आणि कोणतीही अफवा पसरवणार नाही, हीच जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा इब्लिस.